पप्पा मला शिवाय देणार आहेत. ह्याला जर सोडवायला गेली तर. चल लवकर.
दमाने जा, हो दे झाला तर उशीर. अय आय, त्याच रूटवर चाललोय आम्ही. <laughs> गणेश बी तिथं शाळेला चाललाय ना, आम्ही तिकडंच चाललोय. पण एम I D सीतच पण सगळेजण त्या गाड्यांवरनी बसत नाहीत ना. जा. दाजींचं तर व्हायनच. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. आता वाजले सकाळचे सात आणि सगळ्यात आधी सगळ्यांना ना एक आनंदाची बातमी सांगायची माझ्या मैत्रिणींना, माझ्या भावांना. तुम्ही सगळेजण म्हणत होता का नाही की आका एखादी गाडी घ्या, लय तारांबळ होती, लय आपदा होती, तर आज तो दिवस उगवलाय आणि आम्ही चाललोय गाडी आणायला. <laughs> तुम्हाला आम्ही दाखवतो पुढे गेल्यावरती कशी काय आहे ती. भारी वाटतंय लय, कारण का दहा वर्ष झालं गाडी नाही, दहा ते अकरा वर्ष झालं. दोन हजार तेराला किंवा चौदाला आम्ही विकली होती गाडी. आम्हाला ज्यावेळेस एम I D सीतले आपले दुकान आहे ना, ते गाळे घ्यायचे होते विकत त्यावेळेस, तेव्हापासून गाडी नव्हती. ते आतापर्यंत योगच आला नव्हता. एक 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 काम करत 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 हित दिवस आलं. आता पोरं मोठाली झाली आणि तरी पण त्यातनं बी अजून ॲडजस्ट केलं असतं. पण आता काय होतंय, मसाले टाकायला जायचं म्हणलं ना माझ्या भावांना बहिणीनं, आज माझ्या मैत्रिणींना नाही म्हणणार, माझ्या दादांनासुद्धा मी ह्यातमध्ये हे करणार आहे, सामील करणार आहे. का तर तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळंच आम्ही इथपर्यंत आलो आहे. तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला. ज्यावेळेस माझ्या ताईसाहेब माझे व्हिडिओ बघत नव्हते त्यावेळेस माझे सगळे ना भाऊच माझे माझे सगळे दादाच व्हिडिओ बघत होते. तुम्ही सगळ्यांनी मला आका आका करून नाही ना, मला ही जी नाव दिलं आहे ना एक यूट्यूबवरती एक बहिणीचं दर्जा दिला आहे ना सगळ्यांनी, तुम्ही ज्यावेळेस प्रेमाने मला हक्का म्हणता ना, लय भारी वाटतं. तुमची बहीण नाही दीदी सोडायला गेली तर तुमची बहीण आज आहे दाजी आहेत ना, आम्ही चाललोय गाडी आणायला. राहिलेलं आल्यावर बोल. <laughs> Bye bye.
आम्ही आम्ही जातो, येतो माव संध्याकाळी. न्यायला यावं लागेल का?
हां जा.
चल
नाही नाही आम्ही येतो की.
हे चल ना.
हां येता येता तुम जा. बाय बाय. दमानी जा.
हो हो.
काय झालं आज रेल्वे साडेसहाला येते, साडेसातला रेल्वे आज चालली आहे. माघारी येतोपर्यंत अर्धा तास जाईन, म्हणजे आम्हाला बरोबर आता आठ पावणे आठ वाजता इथनं निघायला. आता शिक बारामतीला गेली, बारामतीहून यायला पंधरा मिनटं तर नेट जाते, सव्वा सात वाजले जाते.
किती लांब राहिलंय अजून पुन्हा?
एवढे पंच्याण्णव आता
हम्म
लांब आहे.
व्हिडिओ पण पाहिजे होता, छान आला असता दादा.
आज रेल्वेला अर्धा एक तास उशिराने आल्यामुळं
अर् अर्धा तासाने पुणे.
अर्धा तास राहिलाय पुण्यात. किती वाजले? साडे अकरा, साडे दहा वाजले.
साडे दहा.
अकरा पर्यंत
साडे दहाला जायचं मी.
हा, गोटम दादा पुण्याला आला या.
साडेसात पावणे आठ
पुण्याला
गोटम दीपक आहे इथं.
आम्हाला आणलं नाही त्यांनी.
त्याला का ते मला म्हणलं का मग मला काय माहिती तू यायची ना.
सांगाय पाहिजे ना.
आता मी कुठं सांगितलेलं त्याला पुण्याला जायची म्हणून?
रात्री फोन केलता ना तू? मग
नव्हतं सांगितलं. तुम्हीच म्हणलेला नको सांगू, सरप्राईज आहे तुझ्या भावांना, त्यामुळे नव्हतं सांगितलं.
असं आहे.
असू द्या ना, चला.
कांदा स्पेशल व्हेज व्हेज बिर्याणी आणि ही आणि इकडं काय ताक.
अजून एक ते ही देता का एक प्लेट दे.
काय काय ग
अक्षरशः झोप लागली मला, भूक लागली खूप.
लागले का?
हम्म
काय काय खाते पुण्यात येऊन एवढं खाते? <laughs> अरे बघा एकट्याला किती लागतंय.
व्हेज थाळी घेतली, गिरवीच्या भाज्या नाहीत आवडत.
व्हेज थाळी, बिर्याणी, इकडं ताक.
हम्म
बस का अजून काय घ्यायचंय?
बस, बिर्याणी घेतली, व्हेज बिर्याणी.
नाही ना, परत नाही ना काय मागायची?
हा हा
आता दिवसभर काय मागायचं नाही.
नाही,
हा
ओके बस. खरंच सासवडचं घाट लईच मोठं आहे हो.
बघ की वर बघ की असं असं वर जातोय म्हणून आपल्याला कळत नाही लय.
होय हो, मुंगी घाट ह्याच घाटाला म्हणायची ना पहिली.
नाही.
काहीतरी हे करतात आहेत. आम्ही आता सासवडच्या घाटातून आहे ना वरती आलो. पाऊस चाललाय, मस्त वाटतंय एकदम. लय वर्षात ना आमच्या गाडीत बसलोय. दोन हजार चौदाला गाडी विकली होती, तशी गाडी नव्हती. आता गे आज आज योग आलाय पंचवीस तारखेला. गणूला सहा जूनला झालं, मनिषा मसाले दोन जूनला चालू केले, गाडी पंचवीस जूनला घेतली, देवाचा कार्यक्रम चार जूनला झाला. जून महिन्यात लय लय लकी मैत्रिणींना, माझ्या भावांना बहिणींना आम्हाला. आणि तुम्हाला एक किस्सा सांगायचा होता मला बरं का. काय झालं, आम्ही दोन हजार चौदाला आम्ही गाडी विकली, पण आम्ही आधी घर दोन हजार कधी घेतली होती आपण ती गाडी?
<laughs> सांग सांग सांग. <laughs> दुकानात टाकायच्या अगोदर होती ना.
नऊ लाखा हा लय लय आधी त्याच्यावर दोन झालत्या सातला, दोन हजार सातला आम्ही गाडी घेतली होती.
हम्म. दुकान दोन हजार हम्म दहाला दुकान टाकलं ना आपण.
त्याच्यावर दोन झालत्या ना गाड्या, दुसरी होती परत.
हम्म.
आणि आम्ही गाडी घेतली दोन हजार सातला घेतली बरं का. आता पहिली गाडी आमच्या वस्ती मला वाटतं एखादी होती का नव्हती काय माहिती, कोणालाच नव्हती गाडी, आमच्याकडंच होती बघा.
नव्हती पहिली ते.
घेतली बारामतीत. आता मी फोर व्हीलर गाडीमध्ये जिंदगीत कधी बसले नव्हते, आमची गाडी घेतली त्याच वेळेस बसले.
<laughs>
आणि मोहर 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 टेम्पोतच लग्न झालं होतं, टेम्पोतच आणलं होतं ना ह्यांनी येताना.
हा.
गाडीत कुठलं नशीब एवढं कुठलं मोठं आपलं, असल्या फोर व्हीलर मध्ये बसायचं. आणि टेम्पोत आलो, त्याच्यावर नाहीच परत कधी बसायच नाही मिळलं गाडीत. आणि मग सातला तीनला लग्न झालं तर तीन चार पाच सहा सात पाच वर्षांनी घेतली. बसली बाया गाडीत, ती बसलं मी बसली, मी मोहर ती बी बसलं होतं. दीदी बारकूस होतं बुटरून, ती दीदी मागं बसली होती का असं माझ्या मांडीवर. आणि हो देस पप्पांचं इकडं बघ तिकडं बघ
पण दीदी नव्हती तवा.
होती की पोरगी झाली ती आपल्याला ना, पाचलाच झाली दीदी ना. येडे काय नाही दीदी पाचचीच आहे दोन हजार.
नक्की.
मग काय आणि खवळायचं मला, इकडं बघायचं कळत नाही, हात काढायचं कळत नाही, तिकडं बघायचं कळत नाही, असं मला झापायचं.
तसं नाही झालं काय माहिती का, तसं नाही, चौकात न गेलं तर पोलीस आहेत आणि मधनं गाडी घातलेली आम्ही स्पीटतनं, इकडं गाड्या इकडं गाड्या, त्याच्यामुळे ते अंदाज येत नव्हता.
हम्म हम्म बरं मी म्हणते नका काय अंदाज तुम्हाला. मी काय केलं, मोहर गाडी जा ह्यांचं ऐकून घेतलं आणि मला काय म्हणलं पेट्रोल टाकलं आणि पेट्रोल टाकलं म्हणलं गाडी उभा करा. म्हणलं का, म्हणलं मला खाली जायचंय तुमच्या गाडीत, तुमच्या गाडीत तर मला म्हणलं का. मग आता म्हणलं मी जिंदगीत पहिल्यांदा गाडीत बसली आणि तुम्ही हात काढायचा इकडं बघायला बघायचं आणि तिकडं बघायचं म्हणलं सांगताय मला, मी कसं काय करायचं म्हणलं सांगा.
सुप्रसिद्ध गुळाचा चहा.
आणि मग कुठं हसलं आणि मग मला म्हणलं मी पण पहिल्यांदाच गाडीत बसलोय, ती पण पहिल्यांदाच गाडीत बसलेलं, मी कंडक्टर पहिल्यांदा झालेली, ड्रायव्हर पहिल्यांदा ती झालेलं.
<laughs>
असं आमचं एकंदरीत गाडीत झालं. पण नंतर ना मग हसलं आणि त्यांच्या लक्षात आलं की ही पहिल्यांदाच गाडीत बसली. तर तो किस्सा मला आज आठवला. खरं सांगू का, माझ्या रवी भाऊनीनेच भाऊनीना मला कधीही आठवून दिलं नाही मैत्रिणीनं. जशी रवी भाऊनी गाडी घेतली नाही भाऊनी यांनी, तशी ना कधीही मला आठवून दिलं नाही की कुठं जाताना ह्यांना मला आम्हाला गाडी नाही किंवा गाडी पाहिजेत. त्यांच्या त्यांचं लय उपकार आहेत इजभाऊचं आणि रविभाऊचं, माझ्या माझ्या मावशीचं आणि ह्यांचं. हक्काने कधी कुठं जाताना त्यांच्या गाडीत बसले बी आणि आजपर्यंत त्यांनी कधी दुखवलं पण नाही मला. माझी गाडीची येस तोपर्यंत. मी पण माझ्या आमची गाडी ना, आमची पहिली गाडी होती त्यावेळेस आम्ही कुणाला पण द्यायचो ना, आता पण हक्काने सगळ्यांना देणार. का तर ज्याला जी गोष्ट नसते ना त्याची किंमत त्या माणसाला कळत असते. सगळ्यांना देणार.
काय हो? चहा वय. चला इथं सासवडच्या घाटात आहे आम्ही. चहा पिते मस्त पैकी. घेतला का चहा? मस्त वाटतं एकदम. पहिलंच आहे. हा मस्त लोकेशन आहे एकदम.
कुठं आलोय आता आपण?
मोरगावच्या देवबाप्पाला आज अंगारकी चतुर्थी.
बरं. दोन्ही संकट घडतंय का?
देवबाप्पाचं दर्शन
हा.
नारळ
पप्पा तिथं मी गवत
आज नाही आज सोडत नाहीत ना.
काय?
चल बरं.
अयो गाडी अगं कुणाची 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 आणली?
वाजव की. अगं काय आहे ते?
स्वस्तिक अगं मग आता हे मोठं असत असतं की गं.
स्वस्तिक आहे अगं.
एक अगं एक साईडने छोटं एक साईड मोठं झालंय.
असू दे, असू दे, असू दे, असू दे.
असू दे आता ते इतकं मोठं स्वस्तिक कवाच काढलं नाही.
काय करते? डबल फोन
मीच काढणार होते पण तिने काढलं तर असू दे.
नाही असू द्या, गाडीला सूट झालं पाहिजे की.
मोठं छान काढलं आहे का नाही?
हाय का?
लय बारकुसं काय काढून उपयोग आहे त्याचा.
आता एकच बस ना.
हा वास छान काढलं होय.
ओके, आता इथं वाटते का नाही? एकच फोन आहे मोठा लांब.
मोठं काढलं.
चावी कसली?
मावळा कोणीतरी या बायांना चला.
दुसरं नाही काय कर. ती येत आहे का गं व्यवस्थित?
पार्किंग लाईट चालू करू.
नका चालू करू, फोटो चांगला चांगला नाही येणार.
दिसतंय का तसं?
लावला.
बंद करा, बंद करा,
हा, हे राहू देऊ का? ते दिसतंय का तरी?
बंद करा.
गणाला सरप्राईज दिले. माहितीच नव्हतं, आम्हालाच माहित नव्हतं ते त्याला कुठे करू.
गणू म्हणत होता की मला काय एवढं माहिती नाही गाडीची कल्पना का नाही गणू?
हम्म, खालीच लावा.
ते हरावला घेते मग गडीवर परत काढून ठेवायची.
हम्म, लावतो ना.
नाही बाई, सुरुवातच केली. अगं यायलाच आम्हाला उशीर झाला. तर माणसं म्हणणार लय उशिराने सांगितलं.
धना साखर सगळं.
स्वस्ती काढायचं तशी चालली.
तवाचं पेढं काय माणसं घरी गेले. कोण गेले? कविताला
झाले तेवढं म्हणा म्हणून.
तीस आम्हाला वाटलं लय उशीर झाल्यावर यायला, मग माणसाला नऊ वाजता कुठं सांगायचं, पण आता आलो साडेआठ वाजेपर्यंत तर म्हणलं सांगू.
ताज्या पेढ्याची ऑर्डर
सकाळ अजून जाईल त्याच्या मागं.
आता ऑर्डर दिली म्हणलं यायचं उद्या संध्याकाळी.
अहो,
हा बंटाला.
साडी साडीवर टाकावं लागते ना.
आणखी
अरे माणसाला काय इथं वैतून गेली पेड पेड करून.
आई उद्या.
गावात आलाय. ये, ये, ये.
आपण कशाला?
आओ. बर बर.
हा, ते त्यांनी भरायची असते, आपण नाही.
इथं काय हा, पेढं खायला सगळी.
हा, पाहुणे.
घरी नेल्यावरच असते, घरी आणल्यावर असते आमच्या इथे.
हा, मग मावशीच इकडे गेले की मावशी.
अहो नाही, कुठं बी गेलं की साड्याच येणार नाही. होय.
नाही नाही, मालकाची बी असते ना.
नाही नाही, आपली नसती ते, आईने ह्यांनी झाकायची असते.
आता पाहुण्यांच्या घरी आले.
इथं वरतीच फक्त पूजा करतात ना गं.
मामा आला.
करा. काय म्हणला हो रवी भाऊ?
गावात आलं.
आजी इकडे बघ.
मगाशी बी गावातच होती का? नाही, ती मावशी ती खायला गेलती ना पेड आज चतुर्थी आहे बारामतीला, आणि रवी भाऊ तिकडेच गेलता, एक भाऊ दुधावर गावलं की लय वैतागला होता रवी भाऊ.
एक खेळत होत, त्याला वाटलं बाबा हे करत तर आपलं खेळायचं.
मावल्या का ते बा ह्यो?
गौरा कर की पूजा. माऊली माऊली.
आर्यनचं चुकतो होय का?
अरे नाही रे श- मावल्या.
मम्मी, एक जणाकडे कॅमेरा देऊ का? एक जण फोटो काढून.
कसलं निघतात काय माहिती.
तुम्ही कधी गेलता मोरगावला? आम्ही तिथंच आलो पाया पडून. हा. पण आम्ही मुख दर्शन घेतलं ना. लय गर्दी आहे, लय
लय खटकत नसतं. होय? बारा नंतर रात्री बारा नंतर. आता काय?
त्याला काय होतंय तेव्हा.
काय माहिती आता.
इकडे बघा.
हॅलो हॅलो, चांगली फोटो काढा.
कोणी येतं बरं की.
जा की जया. हा, जा की.
तिकडं असते म्हणून तिकडे जाऊन आणली.
त्यांची बदली ते आता ते काय वरचं परमेश्वर कसं काय माहिती, दोन तीन दिवसात आम्ही ट्रेनिंगला गेलतो ना,
ते नाही बसायचं. हो.
इकडे बघा.
त्या दिवशी ती गाडी ही गाडी बघितली त्यांनी दिली.
साठ हजार रुपये.
आणखी
अचानकच ते म्हणजे स्वप्नात बी मला तर वाटलं बी नव्हतं, खरं सांगते, की
आपण आलो.
दीदी नको काढू.
गाडी मिळेल किंवा येईल.
दीदी आमचं नको काढ, आम्ही नाही
कधी जाणार म्हणून
फोटो काढते फोटो.
आलो नटून.
पंधरा दिवस.
होय.
आज मी विश्वास बसत नव्हता की मिळेल म्हणून कधी, पण ती कशी मिळली काय माहिती.
दिसतंय कोणच्या साड्या होत्या मॅच.
तीन लाख
खरंच आहो, खरंच खरंच इतकं देवाचं सत्पन्न नाही ना,
तू एवढी सेवा करते ना ती तुझ्या पाठीशीच आहे ती.
इतकं देवाचं सत्पन्न.
हा.
चेअरमनची
राधा उदबत्ती लावली की देवाला.
हा
हा लाख किलोमीटरला काय
देव म्हणजे ती लय देव भऱ्यावर आहे, लय
हा.
हम्म.
स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं मला की गाडी.
अं, बाई इकडे बघा.
अहो, लय छान आहे.
एडिट करते व्हिडिओ.
दिलं. चांगली ना भाऊजी, आपला मसाला व्हायला. आणि आमच्या आता अपदा बी लय व्हायची, ते सामान व्हायला लागले.
काकी इकडं.
आता दोनदा दोनदा जावं लागतं, तरी संध्याकाळचं जावं
नको काढू,
काढला.
लागतं.
नको काढू, ते कट करायचं. धर धर थांब.
हम्म सामान मसाल्याचं व्हायलं ना, आणि गणेशच्या सकाळचं आता शाळा त्याची एम I D C टाकलाय ना, पाऊस यायला लागला ते शाळेत गेला ना.
हम्म. धर तुला थोडस छान दिसतंय. धर ग दिदू तुला थोडस, तुला तर लय आवडतं.
काय व्हायचं, संध्याकाळचं आभाळ यायला लागलं, पाऊस यायला लागला ना, गेल्या पंधरा दिवसात लय कुरिअर व्हायला लागला, मग लय क्वालिटी
आता हे पोरं कुठे गेले तर ते ह्यांना गण लावायचं, कोण लावायचं?
ऐकून नाही घेत, बघून नाही ना जमत धंद्यात. आणि लाडू ही भरलेला असला ना, आज शुक्रवार असला ना, आज लाडू भरलेला असला ना, आज नाही टाकलं, उद्या शनिवारचं टाकलं ना, रविवारचं आरूला उंदरं खात बसते तिथं.
होय, ह्यांना गण लावाय मलाच लावलं.
हा, मग त्याचं कुरिअरचं पण वेगळं असतं, म्हणजे सांडगं हे जे टाकलं ना तर ती उद्या
चला की कोण राहिले?
समृद्धी मी जाते.
शनिवारचं लगेच
अनुजा ये की.
स्टॉप.
आणि मग पावसाळ्यात नाही टाकलं की मग
क्रांत आहे पूजा कर की.
नाही ते
पेढे आले वाटते. पेढे आले वाटते.
हा, पेढ्याची गाडी आली.
पेढ्याची गाडी आली आताशी, पेढ्यांची गाडी आली बरं का.
हा
आता थांबावं एक मिनिट, तिचे फोटो काढले मग
हा, कविताला
समृद्धी.
तुम्हाला.
ऑर्डर दिली ती.
एकच मिनिट.
कुरिअरने आलं का कसं?
सगळ्यांना लावणार ना.
जर क्या
काकीने
तात्या इकडे बघा.
दाजी
फोटो काढायला
तात्या
काका पेढेवाल्याची ऑर्डर.
ताटात आणा ए तसं.
काय झालं, गाडी निघालो होतो परत ते म्हणलं म- मोठी गाडी घेऊन जा, आत्याला द्यायला जायचं.
गौरी इकडे बघ. पप्पा बावरी
हा घे दे. हो दाजी या.
आताच बांधूनच आली, पेढच बांधून आली.
ये की पण आता हाय पाहुण्याचा हात लागला पाहिजे, सवासणीचा हात नको लागायला.
काढलं बाई.
व्हिडिओ काढतील.
काय
अरे
ये मामा इकडे बघा.
आवाज लय बारीक येतोय.
घे चेअरमन घे.
नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. आज आलो इथं घरी, बघू शकता.
या की या.
आज आणली आहे नवीन गाडी, चालल्यात पूजा करायची. राजमा जा की थोडं पुढं, थोडं जा पुढं.
नाही नको ते तात्यांचा फोटो सेपरेट.
थांबा, फोटो काढू दे की दोघांचा
बाबा बाबा थांबा, पाठीमागं जरा.
इथं तर उभं राहा या.
दोघांचा. ए थांब, दोघांचा काढून.
एकाच वय तसं.
काका इकडे बघा.
हा.
आता पेपर लिहिणार कोण?
हा
चेअरमन दक्षिणा ठेवावं लागते उठून.
पेपरला येणार. हा,
हो काका एक मिनिट. काका डोळे झाकलेत, डोळे झाकलेत.
डोळे झाकलेत तुम्ही, डोळा उघडा ठेवा.
पैसे ठेवते की मग फोटो काढायला का तुम्ही याला का?
गंध राहिला.
म्हणजे ह्यांच्यावर आलंय का पैशाच?
मग काय
ते धमा हिडवाल्यानी तर
मेवना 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 बरोबर गाठलाय.
सव्वा रुपयात वरच चेअरमन सुट आहेत का?
जातो डोकळा पडला.
नाही पोराला.
पांड्याला दे की दोन तीन
नंतर लावा.
काय इथं बसा की असं
तेच की.
नारळ बिरळ आणा.
पांड्याला द्यायचं. बघा पेढ घेऊन आले तू. हा का कविताला ऑर्डर दिलेली पेढ्याची, लय मस्त बांधले बर का ग कवा.
हा
पोरांनी आता सगळं चिंबावलं ते आणता येताना.
हा
आणि
छान बांधलं,
अहो दादानी असे ते सगळ्यांना द्यायचे.
अयो
छान बांधलं ते कसलं बांधलं कोरून बांधलं.
छान बांधलं. लांब राहायला पंधरा किलोची ऑर्डर मग आज होता आणि का अजून दोन चार किलोची
आप्पा आप्पा एक मिनिट, तुमचा फोटो राहिला काढायचा.
किलो कसं देताय तुम्ही?
आपण फोटो काढा तिकडे बघा आपण
चारशे रुपये किलो म्हणजे आता ऑनलाईन माझं पाचशे
मम्मी साईडला सारखं.
जवळ जावा गाडीच्या बाहेर
आणि असं चारशे
जवळच आहे का?
हा इथल्यांना,
बरं आहे की.
आप्पा इकडे
कारण
लय लांब लांब
बघा.
कुरिअर चार्ज आणि त्याचा हे
लांब काढल्यासारखं
हो.
होत ना.
वाटायला नको.
कोण राहिले?
हे पोरांनो या चला.
दरे जर तुला सारखं लागते इकडे की तुला लय गाडी घेणार. पूजा कर की नुसतं ताट ताट धर नुसतं.
धर बाय, मला पूजा
पेड.
मी फिरायला.
उद्या येऊ बाजूला कोणी म्हणणार उद्या चला.
आपण इकडं ती लाईट बंद कर रे मामा.
खालची लाईट दिसतंय का ते?
हा मग चहाचा एक आणि ह्याचा एक धर समू.
ए इथं ठेवलं का पॅक?
हा धर.
थांब थांब, व्हिडिओ काढते.
अयो
दोन दोन चहाचा एक आणि अं, ह्याचा एक गाडीचा एक.
थांब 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 थांब. थोडं मला फोटो काढायचे.
दीदी राहिली पूजा करायची अजून. जमीन दोघी.
धर अजून एक हातात.
हा
मावशी इकडं.
शेवट
हम्म, जप आहे तुझं कर, मी काढतो.
तुम्ही फोटो आहे
हम्म.
मग मी हा हा हा
आणि तू हा ठीक आहे. स्नॅपला तसलं ठेवत नाही.
हा स्नॅपला.
स्नॅपला
पप्पाला एक फोटो काढायला पप्पा दहा करते, एक बी चांगला असतं म्हणून जरा टेन्शन येतं.
पप्पा म्हणतात जा.
ए, मी राहिले स्नॅपला
मी म्हाताऱ्याला बोलवायला.
पप्पा तेच ना.
ए राहिलेलं आपलं आणि बा बाकीचे आलेले राहिलेलं आपलं आपल्याला ते म्हणते.
राहिलेलं आपलं ते आलेले अजून
आडवा काढू का उभा काढू?
उभाच कर.
आप्पा आलेत मध्ये.
आपा थांबा थोडं खाली बसा.
आप्पा खाली बसा, तरी पण येतातच आहेत ते.
असू दे.
छान
काय प्रतीक्षा इकडं बघ बाई.
होय ग बंटा, मैदा टाकता का यात?
अजिबात नाही.
नाही, आम्ही खाल्लं म्हणून म्हणलं.
थांबा आडवा काढते.
मी काही नाही. उपवासाला चालतंय.
नाही पण खायचंच आहे.
पूर्ण खावाय, पूर्ण खावा. काहीच त्यात टाकत नाही.
नव्याच आहे इथं.
पूर्ण खावा. त्यात काय मैदा बिदा आम्ही
वळेल चल बाळा
तुझं एडिटिंग एकदा मी बघितलेलं.
अजून.
प्लीज. ते सातवीतलं होतं, ह्याने सगळ्यांनी जपून जपून ठेवलंय. होय की सगळं भाताला त्याचा फोटो काढ ग.
अयो सॉरी.
उभा उभा उभा.
अगं अर्धीच गाडी ती. समू इकडं बघ.
ओके.
सून पाहिजे तर अशी पाहिजेत बायांना आपल्याला सून अशी पाहिजेत हाय ना.
घरीला चालवलं.
त्याला माहितीच नाही, आम्ही घरी आले त्याला माहित झालं.
हा तेव्हा आश्चर्य वाटलं ना मग.
त्याला सरप्राईज द्यायचं होतं ना. कशी हो गावरा चालवायला हाय ना?
लय भारी.
ओकेच.
आता कुठून कोण चाललंय घेऊन? पप्पू मामा चाललाय वे.
आता मग
<laughs> काय म्हणते?
पूजा करायला आली मैत्रिणींनो, परत तुम्ही म्हणता पल्लवी दिसत नाही. घ्या बघून.
कंपनीत गेलती हो का, आताच आली भाऊजीन दोघं.
नो काही माझे मिस्टर हो काही हो इकडे या.
अगं माहिती इथं की <laughs>
लाजत्यात लय आवडते.
राखी तिथं गाडी शेजारी उभी.
साडे दहा वाजता किती वाजलेत आता?
राव काय होत
झाले असतील साडे दहा. अहो अजून उपास
साडे दहा वाजले तर पल्लवी आत्ताच आली जस्ट.
उपास सोडायचा मैत्रिणींनो.
आम्हालाच यायला साडेआठ वाजल्या होत्या. नऊ वाजता पूजा केली.
मला साडेनऊ वाजता इतका ठसका लागला, इतका ठसका की लिमिटच राही नाही.
हा आठवण काढलेली.
चार वेळा पाणी पाहिजे. काय माहिती कोणी आठवण काढली. ह्यांना आले येतानाच रस्त्याने.
दिवा लाव बाळा.
देवा का नाही लावला?
मैत्रिणींना हो का अक्काच्या गाडीची पूजा करते, परत तुम्ही म्हणता पल्लवी दिसत नाही, भांडण बिंड करते काय.
नाही ग,
आवर्जून व्हिडिओ का टाकायला लावा माझा हा.
अगं पाच हाताची पाची बोट सारखी नसते ती, कोणी काही म्हणतं. बाय बाय मावशे, गौरा बाय बाय.
नाही मैत्रिणी
आम्ही निघालो आता.
नाही, एकदम तर म्हणली असली तुझी जाव हाय असती म्हणली, एवढी छान समजून सांगते, असली जाव बघाय भाग्य लागतं म्हणली.
ती पेड बाळा आतमध्ये ठेव, कुत्रं खाईन. नाही बाया तस काय नाही.
हार कितीचा आणलाय ताई?
काय माहिती अगं त्यांनी बारामतीत घेतला या हार. केवढ्याचा घेतला व हार? साडे तेराशे.
तुम्ही हो का चप्पल काढा की, चप्पल काढा की. मैत्रिणींनो का माझी सुट्टी झाली
जेवण नसन केलं अजून.
नाही, उपास सोडायचा आहे मला अजून. हवा मी उपास नाही सोडला ताई. चतुर्थी धरली ना, आधी मध्ये घडत नाहीत आपल्याला. छान आहे गाडी, मस्त आहे,
आवडली ना?
भारी.
लावा आता तुला.
हं. धरा की.
ओ बाला नाही असं त्याला काय.
लावा की त्या दोन्ही पण टाका की. डायरेक्टच ओवा काय त्यात निघलं काय. ॲडव्हान्स किती का आपल्या कॅश हो का मैत्रिणींना हो का झाली मस्तपैकी पूजा बिजा.
ओके.
छान गाडी घेतली आमच्या अक्काने मस्तपैकी. सरप्राईज दिले बरं का त्यांनी, म्हणजे आम्ही काय एवढं विचारलं नाही तुम्ही कुठं जाताय ते.
<laughs> अगं गणेशला पण नव्हतं माहिती माझ्या तर.
<laughs>
फक्त दीदीला सकाळी जाताना सांगितलं होतं मी, नीच भावला तेवढं.
हा छान आहे, छान आहे गाडी, मस्त आहे. लोकेशन विकेशन चांगलं आहे गाडीचं, म्हणजे असं कलर.